नमस्कार मित्रांनो, मी सुभाष गुरव राजापूर कुंभवडे गावातून माझे चॅनेल Kokani RAJA यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आहे. हे बघा, आज इकडे आमच्या बाणेवाडीतील पोरांची चिकन पार्टी आहे सड्यावर आमच्या प्रथमेश फार्म हाऊसमध्ये. आणि पूर्ण भाग मी तुमका दाखवणार आहे, काय तिकडे मज्जा घेतात ही पूर्ण तुमका या व्हिडिओत दाखवणार आहे भाग, तुम्ही बघू शकता. धन्यवाद. हे बघा, चिकन पार्टीसाठी आता हे प्रथमेश फार्म हाऊस खोपीत चाललेले आहेत सड्यावर. आता तुमका दाखवतो इकडे. हे इथं बघ, इथं बघ पुढे. हे बघा, चिकन पार्टीसाठी आता सड्यावर चालले लाकडा टोप बीप घेऊन. आता यांची चिकन पार्टी दाखवणार थोड्या टायमात. हे आमचे रोहित बेटा, हे बघा. <laughs> शाबास. हे बघा, आता तुमका मी चिकन पार्टी दाखवतोय. हे आता हे बघा, बारीक करतो चिकनच. आता चिकन घेऊन इले राजापुरात ना. हे बघा, विघ्नेश किती आणलास कोंबडा?
चार किलो.
चार किलो कोंबडा आणलेला आहे इकडे. आणि हे बघा, चिकन हा बारीक करतो ते बघा. अजून पिशवीत आहे बघा, पिशवीत ना लवकर आणतेला दाखवतोय आणि यांची पार्टी दाखवतोय. हे बघा, प्रथमेश फरवास म्हणता होतो. हे बघा, ही खूप हे बघा. हा, त्यांची अशी पार्ट्या असतोच या खोपीचा, भरपूर झाले आतापर्यंत, तीन चार पार्टी झाले. आता जरा पाऊस गेलेलो हा तेव्हा इलच सड्यावर. असं इकडचा परिसर हा. हो बघा, तो तिकडे टोपी घासचा तिकडे. हो बघा, हो स्पेशल घरनं मागवलेलो हा लसूणाचा बारीक करता हो बघा पाट्यावर.
काय कोणाला घे, कोणाला घे.
आणि तुमका आता भात दाखवतो इकडे काय केला आणि भात हा तो. हे बघा, ही आदना ठेवला नाही तिकडे. भात तयार झालेलो हा. आता चिकनसाठी टोप ठेवला नाही इकडे. हो बघा, भात इकडे उपसून ठेवला नाही आणखी थोडं. हो बघा, ह्यो टोपा तिकडे भात हा. हो बघा भात.
हे बघा, चिकन आता इकडे जोरात बारीक करतात. बघा, चिकन बारीक करून घेतला नाही. आणि तिकडे आता जेवण बनवतात कोपीतात. आता थोड्या टायमान दाखवते आमचं रोहित बेटाचं जेवण पार्टी. हे बघा, याला पाणी असता, तो पाणी घेऊन येत आहे बघा. तिकडे एक पियोचा डबको आहे तिकडे, तिकडनं तो आता पाणी घेऊन येता इकडे जेवणासाठी. हे बघा, आता चिकन धुवून घेता इकडे. बघा, चिकन धुवसाठी इकडे आता पाणी पिणी आणला नाही. हे बघा, कुत्रे पण इलेले ते बघा. बघा,
जरा इकडनं पकड ना असा.
चार कुत्रे आहेत आमचे. हे बघा, हो मुंबईत नाही इलेलो आमचो कुणाल. हे बघा, आणि हे बघा, नुसते आता पार्टी चाललेली आहेत सड्यावर, असे दरवर्षी करतात पार्टी या गोपिका. आणि हे बघा, चिकन असा इकडे धुवून घेतात. हे धुवसाठी आता ब तयारीत आहे एकदम, ताटलीची वाट बघता. आणि कुत्र्यांका पिटा, कुत्रं खातील. हे बघा, चिकनसाठी आता ही तयारी करतो तिकडे.
ठीक आहे.
आता तुमका थोड्या टायमान दाखवते यांच्या करामती काय ना काय ते.
काकीने तुमका ते खाली आहे तो
आता चिकनसाठी हो मसाला आता तयार करता इकडे.
घरी
हम्म, कौल फ्राय हा की काय?
घरी की कस कसलं आहे तो कार्टून खेळतो गेम.
बॉट म्हणून सांग.
चिकन एकदम साफ धुवून घेता इकडे.
मोबाईल लाईटच नाही घरी चार्जिंग.
लाईट
काय सांगता, लाईट नाही.
विचार घरी आमच्याकडे लाईट आहे का विचार.
पाच अठ्ठावीस
काय
अठ्ठावीस.
एक गेम झाला सात टक्के चार्जिंग.
चांगला धुवून घ्या. समीर मुन्ना तिकडे बघित मग बाबू म्हणत गेलो गाव गावी आणि आता पार्टी चाललेली आहेत म्हणत नाही. मुन्ना मग व्हिडिओ गेल्यावर बघित. पाऊस येता आता.
ए खोटं वाटतं प्रोटीन व्हिडिओ दाखवले
बघ, चिकन आता कसा तयार करतात दाखवतो इकडे. मसाला लावून घेता इकडे. हे बघा, या पद्धतीत मसाले लावता इकडे, मसाला लावता या पद्धतीत.
या
आणि हे बघा, यांची इकडे आता काय पबजी चाललेली आहे इकडे.
कुणाला सगळ्यांना
मारता गेम.
हे बघा चिकन का इकडे फोडणी त्याचा
मरो तर मरो, तू माझ्या गपक्यात लांब असं गपक्यात पुढे येतो.
वारो पण बरो सुटलो, घोग्याचा वारो.
ये ना, थांब ना, एकदा मार तू नंतर.
एक कुणाला एकदा मारतो.
चपाती बघे टाकलं.
फोडलोय मी आता.
वर आता
मी तुका हेड मारलेलो आहे, कधी मारलेलो होतं माका माहित नाही.
बाबा लहान मटा ना बाबर.
हा टाक मटण टाक.
हा वर
आता मी ते मारते एकदा.
हे बघा आता चिकन कसं बनवतं त्या तुमका दाखवतो. लाकडाचा धूर झालो.
ऐंशी रुपये का?
हे बघा आता चिकन इकडे तयार करतो.
तू एच पी जरा खावा मी सुको भातावर पातळ नको.
ह्यो गायब.
टाक थोडा पण.
दुसरी मारले तरी नाही मेलो. तिसरी मारले.
हेच फुल.
हे बघा आता पाऊस गेलेलो आणि सड्यावर वारो जोरात सुटलेलो. आणि हो इकडे फळ आणि हे बघा पडात या भाजी आहे, पालेभाजी एवढी उंच झाली आहे बघा. आता पालेभाजी काढूक झालेली आहे. आणि आता इकडे पोरांची चिकन पार्टी आहे. या कोपीचा चिकन तयार होता, भात झालेला होता.
चल
काढाव.
हे बघा जेवणासाठी ही चवळीची पानं आणला ना.
तू
हे बघा हे बघा चवळीची पानं आणलेली आहेत जेवणासाठी. इकडे कापून घेता पाना, ती लांब लचक असतं, त्याच्यावर ते जेवण जेवणार. हे बघा यांचा काय चालला बघा इकडे मोबाईलवर.
राया.
हा ही अशी मज्जा बी करतो तिकडे सड्यावरच.
सगळं मोठं चार चार पाच
मी काय लढायचा?
हे बघा
तू नाहीस.
हे बघा
नाहीच रे.
मी नाही रे बाबा.
खय गेलेलो खय गेलेलो.
लग्नात गेलेलं रे.
काय बोलू?
हे इंगळवाडीतलं ते.
थांब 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 रे, थांब जरा, आता बघितलं ना तू.
आता द्यावा तुम्ही गाडी ब्लॉकच टाकते तुम्ही.
एवढं ह्यो फोटो बघता आधी ह्यो आमचं बघता आधी.
बंटू बंटू
बघा चिकन काटा चांगलंच कड इलेलो हा.
हे फक्त शिमग्यातच वाटता फोटो.
नाही नाही, शिमग्यात नाही.
शिमग्यातच
हे ना खाली लगीन लगीन ह्याचा नाही ना युट्यूब.
शिमग्यात काढलेलं रे. दाखव रे पीठ माझे.
हा संदेशाचा तिकडं लग्न कोणाचं लग्न? आपण ह्याच देशात. हा बाबत
हे बघा जेवणाक आता सुरुवात झालेली आहे. हे बघा तुमची मी आता चिकन पार्टी दाखवतो इकडे.
एकदा एकदा बोंबला.
हे बघा एकदम सुरसुरीत चिकन पण बनवलेला.
कांदो ना. अरे
तुला भात वाट.
आणूक गेलो.
दुसरं
आलूक गेलो हा.
अरे ताटातलं भात घ्यायचो की ना.
हे बघा, डाळबीळ काय बनवलं, डायरेक्ट याकच बनवलेलं आहे बघा चिकन.
चांगला बोल.
कुणाल बेटा इलेला ना मुंबईवरना, त्याच्यासाठी ही खास पार्टी आहे बघा.
माझ्यासाठी नाही.
हां.
नाहीतर वावणार होय तावणार.
अरे हा म्हणा
हम्म.
टाकू होय.
हम्म.
नको.
आता बोला काहीतरी मध्ये मध्ये.
हां, हे बघा, आता जेवण बिवण कसा झाला तर जरा सांगा.
चांगला चांगला बोल.
हा, चांगला चांगला म्हणतो जेवण झाला.
चांगला चांगला.
हे बघा, अशी ह्यांची पार्टी असतात सड्यावर.
तू आता बस. मी काय जाणार, मी साड्याकच होय. मम्मी बसतोय.
पण
काय नको जाऊया, तळ्यावर जाऊया.
येळेवार येऊया.
हा? रस टाकू?
लिंबू पिल्ल्यांना भारी वाटतं. समजदार बाबत होता आम्ही तो ठेवून येलो.
हे बघा, कुत्रे कावळे पण तिकडे दिले होते बघा जेवणासाठी. कुत्रा आता तिकडे पिटाळतं. हे बघा, एकदम जेवणात तृप्त झालेले आहेत. हे बघा,
ए
हे बघा, आता जेवण झाले की तिकडे आता पेवक जाणारच. उंच तिकडे खण हा, तुका दाखवणार तिकडे पेवतात ते पण. हे बघा, आता जेवण झालेला आणि आता पोरगे तिकडे आता पेवक चाललेले आहेत. तुमका दाखवते तिकडे कशी पेवतात ते. हे बघा, हे सड्यावरला आमचा भाग आहे इकडे. आता तिकडे पेवक चाललेलेच पोरगे. पार्टी झाली त्यांची खाऊ, चिकन पार्टी होती आज. हे बघा, इकडे आम्ही एका चिरेकन म्हणतात. पाणी बघा किती उंच आता पाणी याच्यात पंचवीस ते तीस फूट उंची आहे याची. आणि आता पोर इकडे आता चिकन पार्टी करून आता इकडे पेव केलेले आहेत. आता तुमका दाखवते, अशी ही मज्जा फक्त कोकणातच असता हो. हे बघा, आता पार्टी केला नाही हा इकडे आणि आता पेव केली आहेत. आता पेवतेल तुमका मी दाखवणार इकडे. ही संतोष नवलू यांची ही चिरेकन आहे इकडे.
बघा हो त्यांचा असं इकडे परिसर हा गडगुवाचे बाजून. आणि पूर्वी या चिरेखणीचे इकडे दगड काढलेले आहेत घरासाठी आणि ते आता उंची भरपूर आहे त्याची, वीस पंचवीस ते तीस फूट उंची आहे त्याची. आणि त्याच्यातही असं पोर पेवतं तिकडे. हे बघा आता तुमका दाखवते मी थोड्या टाईम आता. हे बघा सुरुवात झालेलीच आहे. तो विघ्नेश बापू आता पेवक सुरुवात केला ना, वारो भरपूर आहे त्याच्यामुळे आवाज सहन येत नाही हा. हे बघा हे आता पेवक सुरुवात झालेली आहे यांची. अशी मज्जा घेतात, आनंद घेतात आपल्या कोकणात. हे बघा आता तयारी तर एकदम उडी मारूची तयारीत होत. आणि आता बघा ते तळाक जातील काय, माती आणतील काय, दगड आणतील, असे पराक्रम चालू असतात त्यांचो. हे बघा आता सुरुवात होता इकडे उडी मारू का, हे तळापर्यंत जातात. हो बघा
थांबे थांबे गांडू घे.
या आनंद कोकणातच असा. तुमका जर पेवत असा तर येवा कोकणात, आपलंच कोकण हा. हे बघा अशी मस्तपैकी कर ना.
ए नको थांब. अरे नाही, अरे थांब. ए.
ते तू ये मला.
वरनाच. हा, पाय पाय सोड, पाय सोड.
बघा स्वयं बघा काय पेवता तो बघा. हा
ये स्वयं. ये, ये. चल, चल आता चल. धर, राहू दे, चल.
लागतो लागतो.
खाली चाललेलं ते.
हे आता तळाक गेलेत. हा त्यांचा काहीतरी कसं वेगळा. हे बघा ते पाठी उडी मारलेले तळाक गेलेले आहेत.
बंटू पण येतो.
हा.
ऋषी मातीला तो
खाली डोळं करले ना, सगळं काळ्या काळ्या दिसत.
अरे काळा कर मी
तो पाणी पियालो.
दिलंय मी त्या
पाणी प्यायला नाही राहणार ना.
ए ऐकलो रे वो. आई शपथ तिकडे जाऊन दे. मेला मी पण.
खाली जाऊ म्हणता.
बघा काय मज्जा घेतात ते बघा इकडे पोरगे.
पाणी आहे.
वरना उडी मारून नाही रे माका लागू.
मी उभं गेलो. वाटावलं बाय भेटलो ना.
उभं नाही खाली जावं, असं टाकला खाली गेला ना की लगेच जावं. आणि असं जर हात मारलास ना की लगेच
विनू विनू आणि डोकं.
चल मी पण येतो.
मेलो हा, मेलो मेलो मेलो.
राड्या जाऊ ना भाऊ.
काय इबो माती, ए इबो माती, इबो माती चिखलाची, इबो चिखलाची माती, इबो इबो चिखलाची माती, हा दाखवली का चिखलाची माती.
पाय पायाची नको. पायाची नको. हाती नवी हाती हाती नवी.
हा
इकडे कसा वाटला?
चायनीज रांडे जातो, चायनीज नको.
हाती नवी हाती.
इकडे वाटला कसा?
अरे एकदा आता
बघा हे गावठी गाडी पण बघा यांचे कशी आहेत ते.
दगड लागलेलो, दगड आणणार लय मोठा दगड.
हाती हाती नवी हाती.
राड्या उलटा जाऊ.
तरी रोहित सांगतो पाय लावून येत आता.
बाजूला बाजूला.
पायात माती आणली ना.
ए बाजूला. ए मी पण उडी मारते.
हो ना.
चला चला ए चला ए चल.
माका असं पुढे पुढे जाऊ होता रे.
काय झालं?
हा राणीचे दगड लागली माती की बघ.
हे मेलं पहिलं एवढं मोठं दगड घातलं. वडून येईना.
राण्या दगड लागलो बघ.
ए उकलला.
काय सर.
हाताक लागला.
गेलो.
रोज पुन्हा आलो ना खाली.
मंडळी हो, जर व्हिडिओ आवडलो तर तुम्ही सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.